हो.
कुठं आहे ते आपलं म्युझिक सिस्टीम वगैरे लावा ना.
सर, हे बाहेर काढायचं.
हो, काढा नंतर.
सगळ्यात आधी आपण आपलं आपण करणार आहेत. पूजन झाल्यानंतर आपलं जे आतुरतेने जे वाट बघत असतात लकी ड्रॉची, त्या लकी ड्रॉची आपण सुरुवात करणार आहेत लवकरच. तर मी आपले CMD sir आहेत संतोष गुरव सर यांना विनंती करतो की त्यांनी फोटो पूजन करावे. SP Mohite sir, Sharad Sontakke sir यांनी यावे. लक्ष्मण सर यांनी यावे पुढे. फोटो पूजन झाल्यानंतर आपण लकी ड्रॉला सुरुवात करणार आहेत. पर्व दुसरे सोडत क्रमांक 9 मधील हा लकी ड्रॉ आहे. आता
हां. ए नीट हात हात.
बक्षीस क्रमांक 1 मध्ये अल्टो आहे. बक्षीस क्रमांक 2 मध्ये ज्युपिटर आहे. बक्षीस क्रमांक 3 मध्ये LED 32 इंची LED आहे.
थांब जरा हलवायचे.
बक्षीस क्रमांक 4 वॉशिंग मशीन आहेत. बक्षीस क्रमांक 5 फ्रीज आहे. बक्षीस क्रमांक 6 आटा चक्की.
नारळ फोड.
मारतन का?
ए, नीट पाय खाली, नीट उभा.
या ठिकाणी पूजन झालेले आहे. आता आपण लकी ड्रॉला सुरुवात करूया. सुरुवात करण्याच्या अगोदर जी आपली पद्धत आहे की प्रत्येक बरणीतले बॉल हे चेक केले जातात. 0 ते 9, 0 ते 9, 0 ते 9, 0 ते 9 असे प्रत्येक बरणीत बॉल आहेत. ते बॉल चेक केल्यानंतर आपण सुरुवात करूया. पहिलं बक्षीस आहे मारुती अल्टो. बघूया आपण कुठल्या गावात अल्टो जाते.
थांब थांब, मी सांगतो.
0,
थांब थांब थांब, तुला दाखवतो.
1,
हां,
2,
थांब, हे काय?
3,
दिनांक 27/4/2025
5,
वार रविवार. बघूया अल्टोच्या मानकरी
6,
दाखव.
कोण आहे ते.
0,
7,
1, 1,
1, 2, 3,
8, 2, 9,
2, 3, 4, 5,
7,
6, 7, 8, 9,
0,
ते तसंच मोजून
ते तसंच.
1,
थांब थोडं. 0 दाखव. हां, ठेव याच्यात.
2,
हां, ठेव याच्यात, याच्यात.
3,
थांब, मी दाखवतो.
1
1, याच्यात ठेव.
4,
दाखवता येत नाही त्याला तसं.
5,
थांब, दिसत नाही. थांब थांब, मी थांब, असं
2, 6,
तुला दाखवतो.
7, 8, 9.
या ठिकाणी सगळे बॉल चेक केलेले आहेत.
थांब रे.
पण
4. थांब रे, तू काय गडबड करू नको.
दात काढलाय ना?
घेतली का?
थांब जरा.
मोहिते साहेब, शिवला नाही.
कुणीही चार व्यक्ती समोर यावेत.
थांब थांब.
चार लोक समोर यावेत.
त्यांचं काय?
सिक्स आहे, सिक्स आहे. अहो, इकडे इंग्लिश आहे, हा मराठी आहे, असा मराठी आहे आणि हा असा काय असा इंग्लिश आहे. हा सिक्स आहे. ते मगाशी नऊ टाकला सिक्स. हा.
खाली रेषा असते.
आणि रेषा असते.
चला आता तुझं पण झालं.
या ठिकाणी चेक करून झालेले आहेत. कुणीही चार व्यक्ती लवकरच समोर यावेत.
हा.
पण सुरुवात करूया.
निघाले.
बरणी क्रमांक 1, बरणी क्रमांक 2, बरणी क्रमांक 3 आणि बरणी क्रमांक 4. बघूया आपण आल्टोचे मानकरी आहेत.
ये जा सोमू. पाणी पिऊन जा तर.
ए, तू जा, ते नाही करून घेणार, तो थांबणार नाही, तू जा.
4 लाईन.
काढेल तो.
काढेल ना.
काढेल तो खरं, ते थांबणार ठेवणार नाही उशीरपर्यंत.
नंबर तुम्ही जा.
तू जा ना.
विचारा त्याला.
नाही, जास्त वेळ नाहीये.
ए, बॉल काढणार का तू पट्टी बांधल्यावर डोळ्यावर? हा.
तो बांधू देत ना, जाऊ तुम्ही.
बस बस.
नाही, तिथं बस कूलरच्या हवेला.
अजून एक तुम्हीच जावा.
या.
बरणी हलवायला.
या सर, या या.
डोळ्यांना येणार.
बस इथं सोमू.
त्रास होतो म्हणून बसायला.
राणीला बरोबर राणीला.
बरणी हलवायला कोण थांबणार? बरणी बॉल.
सोनटक्के सर संपतील, राणी मॅडम तो.
हा.
खाली कोण आहे वाटतं?
इकडे सोनू शर्ट पण आलो नको.
जाऊ, जाऊ, लवकर जाऊ, लवकर जाऊ.
म्हणून तुला खाली हात केलं.
जाऊ मान.
आता नाही, तिकडे गेलं तर दिसते.
काम करतोय तुम्ही बांधा ह्या टोपी बॉल दाखवता लेडीज वैशाली मॅडम.
हो हो, जाऊ दे, मी थांबतो इथं, काय नो
वैशाली मॅडम बॉल दाखवायला या पुढे त्यांना.
वैशाली मॅडम.
वैशाली मॅडम.
बॉल दाखवायचा.
बॉल काढला की दाखवायचं.
नंबर नाही ना, असं पुढं करून दाखव.
आलो ना.
चला स्टार्ट करूया आपण. बरणी क्रमांक 1,
सर,
हो आहे.
बरणी क्रमांक 1,
4 आला.
थांबा थांबा जरा, हो थांबा. काढलाय का?
काढला ते.
बरणी क्रमांक 1 म्हणून आलेला आहे 4.
तिसरी आला बरं.
बरणी क्रमांक 2. बघूया अल्टोचे मानकरी कोण आहेत.
एक बॉल काढून घ्या सर.
बरणी क्रमांक 2,
घ्या द्या आता, हातात द्या. तुम्ही घ्या हातात. तिथलं
2 आलेला आहे.
2 आलेला आहे. बरणी क्रमांक 1 4, बरणी क्रमांक 2 2 आलेला आहे. बरणी क्रमांक 3 9 आलेला आहे.
9 1
बरणी क्रमांक 4 1 4 2
4 मधून 1.
4291 ना?
9 1.
4291.
बघूया अल्टोचे मानकरी विजेता कोण आहेत.
बाजीराव कृष्णा शिंदे
बाजीराव कृष्णा शिंदे, पुण्यात अल्टो गेलेली आहे.
पुण्यात गेलेला आहे.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करावे त्यांचे. बक्षीस क्रमांक 2 ज्युपिटर. बघूया ज्युपिटरचे मानकरी.
8 आलेला आहे.
बरणी क्रमांक 1 8, बरणी क्रमांक 2,
6 6
बरणी क्रमांक 2 6 आलेला आहे.
6 आलेला आहे.
त्याच्यावर
बरणी क्रमांक 3
4
4
4 आलेला आहे. 8 6 4. बरणी क्रमांक 4
6
6
6 8 6 4 6
86 46.
8646.
6.
Rajendra Shaligram Shegaonkar शेगावला गेलाय सोनटक्के
शेगाव Sontakke
Rajendra
साहेबांच्या
साहेबांच्या टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे जरा.
Shegaonkar बक्षीस शेगावला गेलेला आहे. ज्युपिटर जोरदार टाळ्या झाले पाहिजेत.
8646 ना?
हा
8646, कुपन नंबर 8646 ज्युपिटर. बक्षीस क्रमांक 3, 2 नग आहेत LED बक्षीस. बघूया बरणी क्रमांक 1,
0
0.
बरणी क्रमांक 1 0 आलेला आहे.
हा
बरणी क्रमांक 2
9
9 आलेला आहे.
द्या, ठेवा त्याच्यात.
0 9.
सांगा.
बरणी क्रमांक 3 पुन्हा 0 आलेला आहे.
0.
बरणी क्रमांक 4
3 3
हा 3 आहे.
3 0 9 0 3.
0 903.
मोनिका योगेश गणगावने भोसरीला गेलेला आहे.
Monika Yogesh Gangavane Bhosari
0903 ना?
हो.
0903. बक्षीस क्रमांक 3 मधील दुसरं बक्षीस आहे.
बरणी क्रमांक 1
3 आलेला आहे.
3 आलेला आहे.
बरणी क्रमांक
बरणी क्रमांक 2
7.
7 आलेला.
7 आलेला आहे. बरणी क्रमांक 3
2
2 आलेला आहे.
2 आले.
आणि बरणी क्रमांक 4
5.
5 आले.
5 आलेला आहे. 3725.
3725.
संदीप घेवडे
संदीप घेवडे मंचरला गेलेला आहे.
मंचरला गेले.
LED बक्षीस 3725
3724 ना?
3725. थांबा थांबा थांबा.
हा बरोबर आहे, नाव बरोबर.
3725. बक्षीस क्रमांक 4 वॉशिंग मशीन 3 नग आहेत.
1 आलेला आहे.
1
बरणी क्रमांक 1 1 आलेला आहे. बरणी क्रमांक 2
5 आलेला आहे.
बरणी क्रमांक 2 5 1 5. बरणी क्रमांक 3
5.
5.
5 आलेला आहे.
मागं
बरणी क्रमांक 4
5.
5 आलेला आहे.
5 1555
1555.
1555 काय?
हा.
1555.
दत्ताजी पालवे म्हसवडला गेलेले आहे, सातारा.
दत्ताजी पाडवे साताऱ्याला बक्षीस गेलेला आहे. बक्षीस क्रमांक 4 वॉशिंग मशीन. बरणी क्रमांक 1 0 आलेला आहे.
0.
बरणी क्रमांक 2
8.
8 आलेला आहे. बरणी क्रमांक 3
5.
5 आले.
5 आलेला आहे. बरणी क्रमांक 4
थांबा.
1.
1 आलेला आहे.
0 851.
0851 0851.
सिद्धार्थ रायबोले.
सिद्धार्थ रायबोले यांना वॉशिंग मशीन बक्षीस लागलेलं आहे. सोडत क्रमांक 4 मध्ये शेवटचे बक्षीस आहे. बरणी क्रमांक 1 6 आलेला आहे.
6.
बरणी क्रमांक 2
3 आलेला आहे.
3 आलेला आहे.
सरळ सरळ दाखव. थांबा.
बरणी क्रमांक 3
9.
9
3 मध्ये 9 आलेला आहे. आणि बरणी क्रमांक 4
6.
6
6 आलेला आहे. 6 3 9 6396.
6396.
धनाजी लांडगे भोसरीत गेलेले आहे.
धनाजी लांडगे सर भोसरीमध्ये गेलेला आहे. बक्षीस क्रमांक 5 फ्रीज आहे. 4 नग आहेत. बघूया. बरणी क्रमांक 1 7 आलेला आहे.
7.
बरणी क्रमांक 2
9.
9 आलेला आहे. बरणी क्रमांक 3
7.
7 आलेलं.
7 आलेला आहे.
मागं सरतो थोडा, मागं सर.
बरणी क्रमांक 4 5 आलेला आहे.
5 आलेला आहे. 7975.
7975.
संजय कांबळे पुण्यात गेलेले आहे.
संजय कांबळे पुणे.
बक्षीस क्रमांक 5 फ्री. बघूया.
3 आलेला आहे.
बरणी क्रमांक 1 3 आलेला आहे. बरणी क्रमांक 2
8 आलेला आहे.
8 आलेला आहे. बरणी क्रमांक 3
6.
6.
6 आलेला आहे. बरणी क्रमांक 4 3 आलेला आहे.
3.
38 63.
3863.
सायली बोराडे कोथरूडला गेलेले आहे.
सायली बोराडे मॅडम कोथरूडला बक्षीस गेलेला आहे. 3 नंबरचे बक्षीस बरणी क्रमांक 1 5 आलेला आहे.
5.
बरणी क्रमांक 2
7.
7 आलेला आहे.
पहिला किती? 5 होता ना?
5 7. बरणी क्रमांक 3
6.
6.
6 आलेला आहे. बरणी क्रमांक 4 9 आलेला आहे.
9.
57 69. 5769.
57 69.
संजय युवराज कांबळे पेनला गेलेले आहे, अलिबाग.
संजय युवराज कांबळे सर पेनला हे बक्षीस गेलेलं आहे. बक्षीस क्रमांक 5 मधील शेवटचे बक्षीस आहे.
8.
बरणी नंबर 1 8 आलेला आहे. बरणी क्रमांक 2
9.
9 आलेलं आहे.
9 आलेला आहे. बरणी क्रमांक 3
5.
5.
5 आलेला आहे. बरणी क्रमांक 4
3.
3.
3 आलेला आहे. 8953, 8953.
शिवाजी दिनेश एकल कात्रजला गेले.
शिवाजी सर कात्रजला बक्षीस गेलेला आहे. बक्षीस क्रमांक 6 शेवटचं बक्षीस आहे. आटा चक्की. एकूण 5 नग आहेत. बघूया आपण. बरणी क्रमांक 1, बरणी क्रमांक 1 0 आलेला आहे.
0.
बरणी क्रमांक 2
1 आलेलं आहे.
1 आलेला आहे. बरणी क्रमांक 3, बरणी क्रमांक 3
6.
6 आलेला आहे आणि बरणी क्रमांक 4
6.
6 आलेला आहे.
0 166.
0166.
अर्चना पाटील गारगोटीला गेले.
अर्चना पाटील मॅडम गारगोटीला बक्षीस गेलेला आहे. बरणी क्रमांक 1 0 आलेला आहे.
0.
बरणी क्रमांक 2
2 आलेलं आहे.
2 आलेला आहे. बरणी क्रमांक 3 1 आलेला आहे.
1.
बरणी क्रमांक 4 2 आलेला आहे.
2.
0 212.
0212, 0212.
प्रमिला नाईक मुरगुडला गेले.
प्रमिला नाईक या मॅडमला बक्षीस गेलेलं आहे.
तिसरं बक्षीस आहे आटा चक्की. बरणी क्रमांक 1 0 आलेला आहे.
0 आलेला. 0.
बरणी क्रमांक 2
4 आलेला आहे.
4 आलेला आहे. बरणी क्रमांक 3
2.
3 मधील 2 आलेला आहे. बरणी क्रमांक 4 6 आलेला आहे.
6.
0426.
0426 0426 आटा चक्की
0426.
26.
श्रीनिवास प्रकाश मोरे वाकडला गेलेले आहे.
श्रीनिवास प्रकाश मोरे वाकडला बक्षीस गेलेले आहे. बघूया 3 नंबरचे आता बरणी क्रमांक 1
7.
7 आलेला आहे. बरणी क्रमांक 2 बरणी क्रमांक 2 6 आलेला आहे.
6.
बरणी क्रमांक 3 4 आलेला आहे.
4.
बरणी क्रमांक 4 0 7 6
0.
7640.
7640.
अमृता किसन पिंगळे शिवाजीनगरला गेलेले आहे.
अमृता किसन पिंगळे शिवाजीनगरला बक्षीस गेलेलं आहे. आटा चक्की शेवटचं बक्षीस आहे. बरणी क्रमांक 1 4 आलेला आहे.
4.
बरणी क्रमांक 2 0 शेवटचं बक्षीस आहे.
0.
बरणी क्रमांक 3 2 आलेला आहे.
2.
बरणी क्रमांक 4 3
3.
ये आलेलं 4023.
आलेला आहे. 40 23 4023
4023 शिल्लक आहे, परत काढा.
हे कुपन शिल्लक आहेत, त्यामुळे आपण पुन्हा कुपन काढत आहोत. बरणी क्रमांक 1
2 आलेला आहे.
2 आलेला आहे. बरणी क्रमांक 2
परत 2 आलेला.
परत 2 आलेला आहे. बरणी क्रमांक 3
5.
5 आलेला आहे. बरणी क्रमांक 4 1 22 51.
1.
बघूया शेवटच्या आटा चक्की बक्षीस आहे.
श्रीधर बापूस मानगावे लातूरमध्ये गेलेला आहे.
श्रीधर सर मानगावमध्ये बक्षीस गेलेला आहे.
मानगावे,
मानगावी या ठिकाणी बक्षीस गेलेला आहे.
मानगावे आडनाव आहे. 2251 ना?
2251
संपलं का?
या ठिकाणी आपला ड्रॉ पूर्ण झालेला आहे. पुढचा ड्रॉ दहावा जो आहे तो 27/5/2025ला करण्यात येईल.
झाला आता.
सर्व विजेते यांचे सहर्ष स्वागत.
नंबर
मार्कर मागवा.
राहुल
पूर्व दिसतो.
चला आता. ए, खाली जाऊन खाली नाही, बघ मग तिथं वारा भरलेलं नाही.